हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ब्रेडपासून खूप झटपट अगदी कसलीही पूर्वतयारी न करता असा एक भन्नाट नाश्ता पाहणार आहोत. ही रेसिपी जर तुम्ही एकदा केली तर नेहमीच कराल याची मी तुम्हाला गॅरंटी देते, कारण की ही रेसिपी एवढी कमाल आहे, मुलंसुद्धा अगदी उड्या मारून खातील आणि म्हणतील की मम्मा नेहमी प्लीज हेच करत जाणार आमच्यासाठी. तुम्ही टिफिनसाठी करा किंवा आदल्यामधल्या वेळेत करा किंवा नाश्त्याला करा, अगदी पोटभरीचा हा पदार्थ आहे. 5 ब्रेडपासून आरामात 3 ते 4 जणांचं पोट भरेल असा हा भन्नाट नाश्ता तयार होतो. त्याचबरोबर खूप पौष्टिकसुद्धा आहे. इथे बघा 5 ब्रेड मी छान अशा हाताने तोडून घेतलेले आहेत. एक वाटी रवा घेतला आहे, सेम त्याच वाटीने एक वाटी दही घेतलेले. आता हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत, पण त्यासाठी आपल्याला थोडंसं पाणीसुद्धा लागणार आहे बघा. आता थोडं थोडं करून आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. जर मोठं भांडं असेल तर सगळं एकत्रित घातलं तरीसुद्धा चालेल. आता इथे मी मिरची आणि अद्रक सांगायला विसरले होते, तर त्यासाठी खरंच सॉरी. आपल्याला त्यामध्ये 3 मिरच्या आणि थोडंसं आलंसुद्धा घालायचं आहे आणि हे मिक्सरला छान असं वाटून घ्यायचं आहे. थोडं दही, थोडं पाणी, थोडा रवा आणि थोडा ब्रेड घालून असं मी हे सगळं वाटून घेणार आहे. मोठं भांडं असेल तर सगळं एकत्रित वाटलं जाईल. आता बघा अगदी थोडं थोडं पाणी घालूनच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. खूप जास्त पाणी घालू नका, नाहीतर मग आपला पदार्थ फसेल. पाहू शकता तुम्ही अगदी या पद्धतीने आपल्याला मस्त बारीक वाटून घ्यायचं आहे हे पीठ. कोणतीही पूर्वतयारी करायची गरज नाही आहे, अगदी आत्ता ठरवलं तर लगेच करू शकता. आणि संपूर्ण कृती करून हा पदार्थ ताटात यायला अर्धा तास भरपूर झाला. अगदी अर्ध्या तासामध्ये सगळ्यांचा पोटभरीचा नाश्ता होऊन जाईल. एकदा तुम्ही जेव्हा ही रेसिपी करायला घ्याल तेव्हा तर खरंच तुमच्या लक्षात येईल की हा खरंच खूप झटपट होणारी रेसिपी आहे. बघू शकता तुम्ही बॅटर थोडं घट्ट वाटत होतं म्हणून अगदी थोडंसं पाणी घातलं आहे मी आणि हे छान असं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. खूप पातळ करायचं नाही आहे आणि खूप घट्टसुद्धा ठेवायचं नाही आहे. रवा आहे त्यामुळे पाणी लागणार, पण तुम्ही तुमच्या अंदाजे पाणी घाला. अगदी थोडं थोडं पाणी घालत हे बॅटर आपल्याला व्यवस्थित असं बघा करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही अगदी ह्या पद्धतीने बॅटर आपलं झालं पाहिजे. आता यामध्ये आपल्याला काही भाज्या घालायच्यात. सगळ्यात आधी कोथिंबीर घातली आहे मी भरपूर बारीक कट केलेली. कोथिंबीर नसेल त्याऐवजी तुम्ही कोणतीही पालेभाजी घाला, अगदी कोणतीही, तुम्हाला जी आवडेल किंवा जी अवेलेबल असेल ती पालेभाजी घातली तरी चालेल. त्यानंतरनं एक मोठा कांदा बारीक कट करून घेतला आहे, त्याचबरोबर एक सिमला मिरची कट करून घेतली आहे आणि एक गाजर किसून घेतलेलं आहे. आता तुमच्याकडे यातल्या ज्या भाज्या असतील त्या घाला किंवा ज्या आवडत असतील त्या घाला, ज्या आवडत नसतील किंवा नसतील त्या नाही घातल्यात तरी चालेल.
तुमच्याकडे ज्या कोणत्या भाज्या असेल फ्रीजमध्ये अवेलेबल त्या घालून तुम्ही हा पदार्थ करू शकता. आता इथे बघा चिली फ्लेक्स घातले मी, हे घरचं चिली फ्लेक्स आहे तर ते घातले मी एक चमचाभर. त्यानंतरनं चवीनुसार मीठ घालायचे आपल्याला आणि हे संपूर्ण व्यवस्थित छान हलवून घ्यायचे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने हे छान मिक्स करून घेते मी. अगदी याच पद्धतीने आपल्याला हे बॅटर छान हलवून घ्यायचे. बघा बॅटर खूप घट्टसुद्धा नाही आहे आणि खूप पातळसुद्धा नाही आहे, अगदी परफेक्ट आहे हे बॅटर, असंच आपल्याला हवं आहे. जर तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. आता इथे बघा इनो घातला आहे मी, हे अर्ध पॅकेट घातलेलं आहे, अर्ध आधी यूज केलेलं आहे, हे अर्ध पॅकेट आत्ता घातलं आहे मी. एवढ्या बॅटरसाठी अर्ध पॅकेट इनफ आहे. आणि जर तुम्हाला इनो घालायचा नसेल तर तुम्ही खायचा बेकिंग सोडा, आपला जो खायचा सोडा असतो ना घरामध्ये, तो घातलात तरी चालेल. थोडंसं पाणी घालून हे छान फेटून घ्यायचं एका डायरेक्शनमध्येच. आणि आपल्याला हे पीठ भिजत ठेवायची वगैरे सुद्धा गरज नाही आहे, लगेचच आपण ह्याचे डोसे करायला घेणार आहोत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ह्याची इडली किंवा आप्पेसुद्धा करू शकता. हे बॅटर खरंच अगदी तुम्हाला आवडेल तो पदार्थ तुम्ही पटकन करू शकता, जसं की इडली झालं किंवा मग डोसे झालं किंवा आप्पे झालं, खूप छान लागतात आणि मुलांनासुद्धा खरंच खूप आवडतात, अगदी आवडीने मुलं खातात. आता बघा पॅन ठेवलेलं आहे, पॅनला तेल लावून घेतलं आहे छान आणि 2 पळ्या बॅटर यावरती मी घालून घेणार आहे. अगदी अशा पद्धतीने बघा, खूप पातळ करणार नाही आहे, त्याचबरोबर खूप जाडसुद्धा करणार नाही आहे, अगदी मध्यम असं हे डोसा मी पसरवून घेतलेला आहे. आता यावरती झाकण ठेवूया आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. गॅस मीडियम ठेवलेला आहे मी. मीडियम गॅसवरती म्हणजे कसं सगळ्या भाज्यासुद्धा व्यवस्थित शिजल्या जातील. खूप फास्ट गॅस केला तर मग ते फक्त खालच्या साईडनी करपेल आणि भाज्या शिजणार नाहीत. पाहू शकता तुम्ही किती छान आणि मस्त अशी जाळी आलेली आहे. आपण जे डोशांचं पीठ भिजवतो, आदल्या दिवशी भिजत घालून रात्री वाटून मग ते पूर्ण रात्रभर भिजत जेव्हा ठेवतो तेव्हा अशी जाळी येते. आणि खरंच तुम्ही एकदा हा ब्रेडचा नाश्ता करून बघा, कोणालाही दिला ना त्यांना विश्वास बसणार नाही की हा ब्रेडपासून केला आहे. तुम्ही सांगितलं नाही तर कोणाला समजणारच नाही की हा ब्रेडचा नाश्ता आहे. तर बघा दुसऱ्या साईडनी अगदी थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि हा डोसा पलटवून घेतला आहे. पुन्हा झाकण ठेवायचं एक अर्धा मिनटं फक्त आणि मग झाकण काढून हा पलटी करून घ्यायचा आहे. खूप झटपट होते ही रेसिपी, करायला फार वेळ लागत नाही, खूप किचकट नाही आहे, तव्याला अजिबात चिटकणारसुद्धा नाही आणि अगदी कमी तेलामध्ये हे आपले सगळे डोसे पटापट तयार होणार आहे. शेवटी जेव्हा मी तुम्हाला दाखवेल तेव्हा तुमच्या लक्षात येईल अजिबात तेलकट होत नाहीत हे डोसे. आणि जाळीसुद्धा बघा किती मस्त आलेली आहे, खूप सुंदर होतात, एकदा नक्कीच करून बघा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातील.
आता बघा, तेल लावले आपण पुन्हा थोडंसं पॅनला आणि परत अशाच पद्धतीने मी 2 पळ्या बॅटर घालून घेते इथे. खूप जास्त पसरवू नका, थोडंसं जाडसर ठेवलं ना तर मग ते खायलासुद्धा छान लागतं. थोडं सॉफ्ट आणि स्पंज असा तयार होतो मग, त्यामुळे थोडंसं जाडसर ठेवा फक्त. आता बघा, परत झाकण ठेवले, तुम्हाला मी मधनं काढून दाखवते. पाहू शकता तुम्ही, मस्त अशी जाळी आलेली आहे, खूप छान जाळी येते खरंच. एकदा तरी तुम्ही नक्कीच या पद्धतीने हा डोसा करून बघा. तुम्ही पुन्हा तांदूळ आणि डाळ भिजत घालून डोसे करणारच नाहीत. आणि तुम्हाला जर भाज्या घालायच्या नसतील तर डायरेक्ट तसाच केला तरीसुद्धा चालणार आहे, तरीसुद्धा छान होतो. पण मुलांना जरा पौष्टिक म्हणून मग थोड्या भाज्या घालायच्या. आवडत असेल तर चीज घातलं तर वरतून तरीसुद्धा चालणार आहे. पाहू शकता तुम्ही, असा मस्त दोन्ही साईडनी बघा भाजून घेतला आहे मी आणि मी पलटते, त्यावरनं तुम्हाला समजत असेल तो किती मऊ लुसलुशीत झाला आहे, अगदी खूप छान होतो खरंच. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि जर अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. त्याचबरोबर माझा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा नक्कीच मला कमेंट करून कळवा, कारण की तुमचं एक एक लाईक, एक एक कमेंट आणि सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खरंच खूप जास्त महत्त्वाचं असतं. पाहू शकता तुम्ही, इथे मी 2 डोसे करून घेतलेत. अशाच पद्धतीने आता सगळे डोसे करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा, आपले सगळे डोसे करून झालेले आहेत. इथे जवळपास 5 ते 6 डोसे तयार होतात एवढ्या बॅटरमध्ये आणि खूप मस्त मऊ लुसलुशीत आणि जाळीदार हे डोसे तयार झालेले आहेत बघा. या डोशांसोबत तुम्ही चटणी किंवा मग काहीच नसेल तरीसुद्धा चालणार आहे, कारण की हे स्वतः मुळातच खूप टेस्टी झालेले असतात. त्यामुळे ह्याच्यासोबत कोणत्याही चटणीची गरज नाही आहे. तुम्ही चहासोबतसुद्धा हे एन्जॉय करू शकता आणि मुलांना डब्यातसुद्धा देऊ शकता. अगदी थंड झाले तरी हे असेच मऊ आणि स्पंज असाच राहतो, त्यामुळे नक्कीच करून पहा. केल्यानंतर मात्र मला कळवायला विसरू नका. बघा, आतमधनंसुद्धा अगदी जाळीदार झालेले आहेत. नक्कीच एकदा ट्राय करा आणि केल्यावरती मला कळवा की तुम्हाला ही रेसिपी आवडली की नाही. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.